कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
अखेर पहिलीपासनं हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. विजेवरल्या वाहनधारकांच्या खिशाला फटका बसणार आहे. रेल्वेनं चार्टिंग सिस्टममध्ये बदल केलाय, तर एकवीरा मंदिरात 7 जुलैपासनं ड्रेस कोड लागू होणार आहे. हल्ल्यांच्या भीतीनं पाकिस्ताननं मोठा निर्णय घेतलाय, तर ICCच्या नव्या नियमामुळे हा खेळाडू सामन्याबाहेर गेलाय. कैलाश खेर यांनी बॉलिवूडवर खोचक टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 30 जून, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे हिंदी सक्तीच्या रद्द केलेल्या निर्णयाची. महाराष्ट्र सरकारनं पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचा निर्णय रद्द केलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेना आणि राज ठाकरे यांचा पक्ष मनसे यांनी पहिलीपासनं हिंदी सक्ती करण्याच्या विरोधात 5 जुलै रोजी भव्य रॅली काढण्याची घोषणा केली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एक समिती स्थापन केली आणि या समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील पाऊल उचललं जाईल अशी घोषणा केली आहे. त्यानंतर त्रिभाषा सूत्र लागू केलं जाईल. हिंदी भाषा विषय लागू करण्याच्या निर्णयावर चर्चा करण्यासाठी मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत सविस्तर चर्चा झाल्यानंतर सरकारनं त्रिभाषिक सूत्राअंतर्गत हिंदी भाषेचा समावेश करण्याशी संबंधित दोन्ही GR रद्द केले. मंत्रिमंडळ बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस म्हणाले की 3 भाषांच्या तत्वांसंदर्भात कोणत्या वर्गातनं तृतीय भाषा लागू करावी, हे कसं करावं, मुलांना कोणता पर्याय द्यावा यावर निर्णय घेण्यासाठी राज्य सरकार डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करेल. नरेंद्र जाधव हे कुलगुरू होते. ते नियोजन आयोगाचे सदस्य होते. आम्ही त्यांना शिक्षण तज्ज्ञ म्हणून ओळखतो. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन केली जाईल आणि त्यात आणखी काही सदस्य असतील, त्यांची नावेही लवकरच जाहीर केली जातील. आम्ही 16 एप्रिल 2025 आणि 17 जून 2025 चे दोन्ही सरकारी निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही हे दोन्ही सरकारी निर्णय रद्द करणार आहोत. राजकीय विश्लेषकांचा असा विश्वास आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुका लक्षात घेतल्या तर सरकारनं मराठी अस्मितेशी संबंधित या संवेदनशील मुद्द्यावर एक पाऊल मागे घेतलंय, जेणेकरून जनतेचा निषेध शांत करता येईल.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे विजेवरल्या वाहनधारकांची. इंधनाच्या वाढत्या किमतीला कंटाळून अनेक वाहनधारकांनी विजेवरल्या वाहनांच्या वापराला सुरुवात केली, परंतु आता त्यांच्याही खिशाला चांगलीच चाट लागणार आहे. 1 जुलैपासनं इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशनला पुरवल्या जाणाऱ्या विजेच्या दरात प्रति युनिट मागे 50 पैशांहून अधिक वाढ होणार आहे. त्यामुळे संबंधित वाहनधारकांच्या खिशाला कात्री लागणार असल्याचं निश्चित झालेलं आहे. महावितरणानं दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र वीज नियामक आयोगानं नुकतंच वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले. त्यानुसार कमी वीज वापर असलेल्या घरगुती वीज ग्राहकांना दिलासा, तर विजेवरल्या वाहनांना पुरवल्या जाणाऱ्या विजेच्या दरात पुढील 5 वर्ष वाढ होत राहणार असं दिसतंय. सध्या महावितरणाकडनं पुरवल्या जाणाऱ्या प्रति युनिटचा दर हा 8.47 रुपये आहे. तो 1 जुलैपासनं 9.01 रुपये एवढा होणार आहे. मुंबईत वीज वितरण करणाऱ्या टाटा पॉवर, अदानी इलेक्ट्रिसिटी आणि बेस्टच्या तुलनेत महावितरणाचे वीज दर जास्त असणार आहेत. पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या वाहनांमुळे इंधन आयात करावं लागत असल्यानं त्यावरही परकीय चलन खर्च होतंय. याची दखल घेत वीज आयोगानं पुढील 5 वर्षांसाठी बहुवार्षिक वीज दर निश्चित केले आहेत. इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी चार्जिंग स्टेशनला पुरवल्या जाणाऱ्या प्रति युनिट विजेचा दर हा 6 रुपये एवढा निश्चित केला होता. मात्र यंदाची दरवाढ पाहता आयोगानं प्रोत्साहन मोहीम गुंडाळल्याचं दिसतंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात रेल्वेच्या चार्टिंग सिस्टमची. भारतीय रेल्वेनं चार्टिंग सिस्टममध्ये मोठा बदल केलाय. रेल्वेनं चार्ट तयार करण्यासाठी लागणारा वेळ वाढवून वेटिंग तिकीट असलेल्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. आता ट्रेन सुटायच्या 8 तास आधी चार्ट तयार केला जाईल. आतापर्यंत रेल्वे रेल्वे सुटण्याच्या 4 तास आधी आरक्षण चार्ट तयार करत असे. त्यामुळे वेटिंग तिकीट असलेल्या प्रवाशांना तिकीट निश्चित होण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहावी लागत असे. दूरवरून ट्रेन पकडण्यासाठी येणाऱ्या प्रवाशांसाठी ही एक मोठी समस्या बनते. पहाटे 2 वाजण्यापूर्वी सुटणाऱ्या गाड्यांसाठी आदल्या दिवशी रात्री 9 वाजता चार्ट तयार केला जाईल. उर्वरित गाड्यांसाठी आता ट्रेन सुटण्याच्या 8 तास आधी चार्ट तयार केला जाणार आहे. या बदलांमुळे वेटिंग तिकीटं असलेल्या प्रवाशांना वेळेवर माहिती मिळू शकेल, जेणेकरून ते पर्यायी प्रवास योजना बनवू शकतील. विशेषतः ग्रामीण भागातनं किंवा शहरातल्या उपनगरातनं येणाऱ्या प्रवाशांना याचा मोठा फायदा होणार आहे. रेल्वे लवकरच एक नवीन आणि आधुनिक प्रवासी आरक्षण प्रणाली सुरू करते, जी डिसेंबर 2025 पर्यंत सुरू होणार आहे. हा प्रकल्प centre for railway information system म्हणजेच CRIS क्रिसद्वारे हाताळला जातोय.
नवीन प्रवासी आरक्षण प्रणाली एका मिनिटात 1.5 लाखांहून अधिक तिकीटं बुक करण्यास सक्षम असणार आहे, जी सध्याच्या 32,000 तिकिटांपेक्षा सुमारे 5 पट जास्त आहे. तसंच तिकीट चौकशी प्रणाली देखील अपग्रेड केली जाणार आहे, ज्यामध्ये चौकशीची क्षमता ही 4 लाखांहून 40 लाख प्रति मिनिटांपर्यंत वाढवण्यात येईल. त्यामुळे लाखो प्रवाशांना रिअल टाइम बुकिंगची माहिती मिळू शकेल. याशिवाय 1 जुलै 2025 पासनं तत्काळ बुकिंगसाठी आधार लिंक करणं अनिवार्य असेल. तत्काळ कोट्यात तिकीट बुक करण्यासाठी प्रवाशांना बुकिंगच्या वेळी आधार तपशील द्यावा लागेल. रेल्वेला अपेक्षा आहे की आर्थिक वर्ष 2026 मध्ये सुमारे 7.57 अब्ज प्रवासी प्रवास करतील, जे आर्थिक वर्ष 2025 मध्ये 7.27 अब्जपेक्षा जास्त आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात एकवीरा मंदिराची. आगरी कोळी बांधवांसह लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या कार्ला इथल्या एकवीरा आईच्या मंदिरात तोकड्या कपड्यांवर आता बंदी घालण्यात आलेली आहे. ड्रेस कोड संदर्भातल्या नव्या नियमांची अंमलबजावणी 7 जुलैपासून करण्यात येणार आहे, अशी माहिती कार्ला एकवीरा आई ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे. कार्ला इथं आई एकवीरा देवीच्या मंदिरात विश्वस्त मंडळाच्या बैठकीत एकमतानं ड्रेस कोड संदर्भात हा ठराव मंजूर केल्याची माहिती खासदार म्हात्रे यांनी दिली आहे. अनेक भक्तांनी समाज माध्यमांद्वारे ड्रेस कोड संदर्भात मागणी केली होती. भक्तांच्या मागणीनुसार विश्वस्त मंडळाच्या शुक्रवारी झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तानची. पाकिस्ताननं वर्षानुवर्ष ज्या दहशतवाद्यांना पोसलंय ते आता त्यांच्याचसाठी एक समस्या बनली आहेत. पुलवामासारख्या हल्ल्यानंतर एक दिवसापूर्वी पाकिस्ताननं अफगाणिस्तानला लागून असलेली गुलाम खान सीमा चौकी ही तात्पुरती बंद केली आहे. पाकिस्ताननं यामागे सुरक्षेच्या कारणास्तव ही चौकशी बंद केली आहे. एक दिवस आधी पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वा प्रांतातल्या उत्तर वझिरिस्तान जिल्ह्यात लष्कराच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला झाला होता. हा हल्ला 6 वर्षांपूर्वी काश्मीरमधल्या पुलवामा इथं भारतीय लष्कराच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यासारखाच करण्यात आला होता. पाकिस्तानमध्ये सुद्धा स्फोटकांनी भरलेलं वाहन लष्कराच्या ताफ्यावर घुसवण्यात आलं. या हल्ल्यात 19 सैनिक ठार झाले. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचं नवीन चक्र सुरू झालंय. त्यासोबतच क्रिकेटशी संबंधित काही प्रमुख नियमांमध्ये सुद्धा बदल सुरू झाले आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं अलीकडेच मॅच प्लेईंग कंडिशनमध्ये काही बदल केले आहेत. त्यातील एका विशेष बदलाचा परिणाम दिसून आलेला आहे. झिम्बाब्वे आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियन दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या पहिल्या टेस्ट मॅचच्या मध्यभागी एका खेळाडूला बाहेर काढण्यात आलं. हा खेळाडू म्हणजे झिम्बाब्वेचा ब्रायन बेनेट, जो फलंदाजी करताना जखमी झाला होता. आता तो 7 दिवसांसाठी मैदानाबाहेर राहणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात लोकप्रिय गायक कैलाश खेर याची. लोकप्रिय गायक कैलाश खेर यांनी अलीकडेच मुंबईमधल्या आजच्या चित्रपटसृष्टीवर भाष्य करताना काही थेट आणि विचार करायला लावणारे मुद्दे मांडले आहेत. एका चर्चासत्रात बोलताना खेर यांनी स्पष्टपणे सांगितलं की सध्या फारच कमी अर्थपूर्ण चित्रपट तयार होत आहेत. बहुतांश चित्रपट फालतू आणि टाइमपास स्वरूपाचे असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. कैलाश खेर म्हणालेत की चित्रपट सृष्टी वाईट नाहीये, ती मेहनती लोकांची जागा आहे आणि समाजाला आरसा दाखवण्याचं काम करते. पण आजच्या काळात फारच कमी चित्रपट अर्थवाही असतात. बहुतांश गोष्टी या टाइमपास किंवा वरवरच्या वाटतात. खऱ्या अर्थानं संस्कृती आणि मूल्य हे लोकसंगीतातूनच पुढे येतात. आज जेव्हा काटा लगा, चमन जब खिलता है अशा गाण्यांचे रिमिक्स बनतायत, तेव्हा मला वाटतं तेरे नाम से जुडे हैं सारे नाते सारखी गाणी पुन्हा एकदा ऐकायला मिळावीत. चित्रपटांना फक्त 100 वर्षांची परंपरा आहे, पण आपल्या देशात हजारो वर्षांपासनं लोकसंगीत घराघरात आणि गावांमध्ये गायलं जात होतं. आपलं शास्त्रीय संगीत सुद्धा याच लोकसंगीतावर आधारलेलं आहे, असं त्यांनी सांगितलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.